सुटला 44 सुटला. 44 जागेवरून दुसऱ्याच्या अंगावर गेला, परंतु तो सरळ आला. सुंदर अशा गाड्या पळतात. आड्याल्याकडेला म्हसोबाचीवाडी, पड्याल्याकडेला आयरीकर पळतात. सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल तिकडं ब्लॅक अँड बारका छोटा बच्चा पळतोय. आड्याल इकडं सुंदर अशी गाडी पळते राजाची आणि अशोकचं निर्वाद वर्चस्व. घ्या पंच निकाल घ्या. गट क्रमांक 44चा निकाल, निकाल आणि निकाल. 44चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पलीकडे हरेश्वर प्रसन्न आयरे, कडजाईदेवी प्रसन्न राजा फॅन्स क्लब आयरे या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणारे.